हिंगोली तालुक्यात संविधान दिवस मोठ्या हर्षविलासात साजरा. नाका कनेरगाव येथून आडगावपर्यंत भव्य संविधान सन्मान मोटारसायकल रॅली. सर्वसामान्य माणसांपर्यंत संविधान पोहोचले पाहिजे आणि प्रत्येकाने संविधान वाचले पाहिजे, यासाठीच या संविधान दिनानिमित्त संविधान सन्मान रॅलीचे आयोजन. सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण, अनेक संविधान प्रेमींनी स्वयंस्फूर्तीने पुढाकार घेऊन मोटारसायकल रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण संविधान सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने ग्रामीण भागामधून संविधानप्रेमी महिला उपस्थित राहिल्या आणि या संविधान सन्मान रॅलीचा प्रतिसाद वाढवला. त्याबद्दल सर्व संविधानप्रेमी आणि सर्व महिलांचे मी आभार व्यक्त करतो. आणि खरंच आजच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की या देशामध्ये संपूर्ण देश हा लोकशाहीवर चालतो, परंतु कुठंतरी आमच्या संविधानाची वेळोवेळी विटंबना केली जाते. परंतु या ठिकाणी यापुढे विटंबना होऊ नये यासाठी आम्ही या संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलं होतं. आणि या रॅलीमधून एकच मुख्य उद्देश, मुख्य एकच उपदेश द्यायचा होता की या ठिकाणी प्रत्येक वेळेस प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाचं संविधान हे वाचन आले म्हणजे वाचण्यात आलं पाहिजे. त्या लहान बाळापासून ते वयोवृद्ध महिलांना, पुरुषांना या संविधान रॅलीमध्ये संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय म्हणजे काय योगदान दिलंय हे प्रत्येक मुलांना, महिलांना कळावं यासाठी आपण या संविधान रॅलीचं आयोजन केलं होतं.